नळदुर्ग येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची करण्यात आली प्रतिष्ठापना. समता, स्वतंत्र, बंधुता आणि न्याय, समानता आणि अखंडता सांगणारे विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 133व्या जयंतीच्या निमित्ताने नळदुर्गमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची भव्य मिरवणूक काढून भीमनगर येथे प्रतिष्ठापना करण्यात आली. भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्य दादासाहेब बनसोडे यांनी त्रिशरण पंचशील दिले. त्याचबरोबर डॉक्टर आंबेडकर नगर, इंदिरानगर, बुद्धनगर प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. अनेक ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी अमरदीप लेझिम संघाच्या खेळाडूंनी आपली कला सादर केली. याचबरोबर भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलाचे सैनिक राजरत्न बनसोडे, योगेश सुरवसे यांनी निळ्या ध्वजाला मानवंदना दिली. नळदुर्ग येथील नेते अशोकभाऊ जगदाळे यांनीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन केले. नळदुर्ग शहरात नवीन पुतळा घेऊन आल्याने या पुतळ्याची मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक डॉल्बी सिस्टीम लेझिम पताकांसह काढण्यात आली. ही मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान चौक, अक्कलकोट रोड, बुद्धनगर, डॉक्टर आंबेडकर नगर मार्गे भीमनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृहात ठेवण्यात आली. यावेळी अनेक शहरातील सर्व नागरिक उपस्थित होते. निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण नायब सुभेदार दिगंबर बनसोडे यांनी केले. या मिरवणुकीत महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. Dharashiv news reporter Dadasaheb Bansode, Naldurg.